नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण तुम्ही थंबनेलवर पाहिलेच असेल की आपण हा व्हिडिओ का बनवत आहे, कारण की तुमची जी परीक्षा आहे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा, ती एकवीस ते बावीस दिवसांवर आलेली आहे आणि त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा अजूनसुद्धा अभ्यास पूर्ण झालेला नसेल तर त्यांच्यासाठी कशा प्रकारे त्यांनी अभ्यास पूर्ण करावा यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवत आहे मी. तर सुरुवात करूया. तर जे काही C T E T paper one जो असतो तर तुम्हाला माहितीच असेल की प्राथमिक स्तर पहिली ते पाचवीच्या मध्ये हे पाच विभाग भाग असतात. त्यामध्ये बालमानसशास्त्र हे तीस गुणाला असतं. भाषा प्रथम जर जी तुम्ही निवडली असेल मराठी, हिंदी, इंग्रजी, त्याला पहिल्या प्रथम भाषेला तीस गुण असतात, द्वितीय भाषेला तीस गुण असतात आणि गणिताला तीस गुण असतात, परिसर अभ्यासाला तीस गुण असतात आणि एकूण गुण हे दीडशे असतात. आता हे दीडशे गुण जे असतात ते दीडशे प्रश्नांसाठी असतात, म्हणजे दीडशे प्रश्न दीडशे गुण आणि यासाठी तुम्हाला कालावधी असतो तो अडीच तासाचा आणि प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला म्हणजे एकच मिनिट मिळतो जो पेपर पूर्ण करायला. एक लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण मुद्दा की जो काही सी टी टीचा पेपर असतो त्यामध्ये प्रश्न जे असतात ते खूप मोठे मोठे विचारले जातात, तर त्यामुळे आपला वेळ हा खूप जास्त लागतो. त्यामुळे तुम्हाला सी टी टी पेपरची पूर्ण पेपर अर्धा तासामध्ये तुमचा एक भाग हा झाला पाहिजे. म्हणजे बालमानसशास्त्र जर तुम्ही भाग घेतला तर तो पूर्ण अर्धा तासामध्ये पूर्ण झाला पाहिजे, असं तुम्ही स्वतःचं एक नियोजन तयार करून घ्या की अर्धा तासामध्ये तुमचा हा पूर्ण एक पेपर पूर्ण झाला पाहिजे, एक भाग त्याचा. असे जे काही व्हिडिओ तुम्हाला मिळतील यूट्यूबवर तर ते नक्की तुम्ही सॉल्व करा स्वतः, म्हणजे मग तुम्हाला कळेल की तुम्हाला तो प्रश्न सॉल्व करायला किती वेळ लागतो. तसंच भाषा एक, जर तुम्ही काही विद्यार्थी असं करतात की भाषा एक मराठी निवडतात, परंतु ज्यावेळेस सॉल्व करतात त्यावेळेस हिंदी सॉल्व करतात. तर असा अनुभव आहे म्हणून सांगते, कारण की बरेच विद्यार्थ्यांकडून चुकून असं होतं. जे काही तुम्ही हॉल तिकीटवर जी भाषा तुम्ही प्रथम निवडली असेल आणि जी भाषा तुम्ही द्वितीय निवडली असेल त्याच भाषेचे पेपर तुम्ही सॉल्व करा त्यावेळेला. म्हणजे जर भाषा प्रथम म्हणून तुम्ही मराठी निवडली असेल तर मराठी प्रथम भाषा सॉल्व करा आणि ज्या हिंदी द्वितीय भाषा निवडली असेल तर द्वितीय भाषा हिंदी सॉल्व करा. जसं निवडलं असेल तुम्ही हॉल तिकीटवर तसंच सॉल्व करा, कारण काय होतं की जर तुम्ही चुकीचं सॉल्व केलं तर त्याच्यामुळं तुमचं ज्यावेळेस ओ एम आर शीट हे चेकिंगला जातं त्यावेळेस ते तुमच्या फॉर्म जसा तुम्ही भरलेला असतो, जसं तुमचं हॉल तिकीट आलेलं असतं त्यानुसार त्याचे चेकिंग होत असतं आन्सर कीनुसार, तर तिथं चुकायला नको. परत पुढचा पेपर पाहूया आपण. तर पुढचा पेपर जो आहे तो सी टी ई टी पेपर दुसरा जो आहे त्यामध्ये चार भाग असतात. त्यामध्ये बालमानसशास्त्राला तीस गुण असतात, प्रथम भाषा एकला तीस गुण, द्वितीय भाषाला पण तीस गुण आणि सामाजिक शास्त्राला साठ गुण. यामध्ये गणित आणि विज्ञान जर असेल त्यांचं तर त्यांना देखील साठ गुण, म्हणजे एक निवडायला लागतं, एक तर सामाजिक शास्त्र किंवा गणित विज्ञान, तर दोन्हीपैकी एक ज्यांनी निवडलं असेल त्यांनी साठ गुण. बरेच विद्यार्थी यामध्ये पण चूक करतात की ते सामाजिक शास्त्र निवडतात आणि पेपर सॉल्व करतात गणित विज्ञानाचा, किंवा गणित विज्ञान म्हणजे सायन्स निवडतात आणि सामाजिक शास्त्र सोपं वाटलं म्हणून त्याचा पेपर सॉल्व करतात. तर असं करू नका, कारण की ते जे तुम्ही मी तुम्हाला आधीच सांगितलं आत्ता की जे काही तुमचं फॉर्मवर तुम्ही जे दिलेलं असतं, भरलेला असतो फॉर्म, त्यानुसारच तुमचं ओ एम आर शीट हे चेक होतं आणि मग यामधून बरेचसे विद्यार्थी काय होतात, फेल होतात, म्हणजे चुका होतात आणि त्या चुकांमधून ते फेल होतात. आणि बरेच मी ज्यावेळेस स्वतः ज्यावेळेस मी चार वेळेस सी टी ई टी एक्झाम दिलेले आहेत, मी पास झाले, क्वालिफाईड चार वेळेस मी झालेले, मी स्वतःच्या अनुभवातून आणि आजूबाजूला जे विद्यार्थ्यांनी केलेल्या चुका आहेत त्यातून हे तुम्हाला सांगते आहे. तर जे काही मी आजचा व्हिडिओ बनवण्यामागे कारण हे पण होतं की तुम्हाला पेपर जो आहे पेपर सॉल्व करत असताना मराठी भाषा जर तुम्ही एक निवडली असेल किंवा दोन निवडली असेल, कोणती निवडू, परंतु माझ्या चॅनलवर मी अर्ध्या तासामध्ये, मी जसं तुम्हाला सांगितलं की अर्ध्या तासामध्ये एक तुम्हाला पूर्ण कंप्लीट केला पाहिजे, तर मी माझ्या चॅनलवर अर्ध्या अर्ध्या तासामध्ये पूर्ण एक आपण सॉल्व केलेला पूर्ण व्हिडिओ पेपरचा भाषा एक किंवा भाषा दोनचे असे टाकलेले आहेत. त्याच्या व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही स्वतः सॉल्व करा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्हाला किती वेळ लागतो. तसेच पुढचं पाहू आपण तर अध्यापनशास्त्र. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सी टी टी एक्झाममध्ये अध्यापनशास्त्र हे खूप चांगलं असतं की त्याच्यामुळं आपल्याला मार्क हे स्कोअर करता येतात. तर आपण पाहू अध्यापनशास्त्रामध्ये गुणांची विभागणी कशी केली आहे. तर पेपर एकमध्ये गुण विभागणी एकूण किती पाच भाग असतात पेपर एकमध्ये, त्यामध्ये बालमानसशास्त्राला तीस गुण, तर तीस गुणांची विभागणीमध्ये आशयाला पंधरा गुण असतात आणि सर्वसमावेशी शिक्षणमध्ये पाच गुण, म्हणजेच पंधरा आशयाला पंधरा गुण म्हणजेच पंधरा प्रश्न येतात आशयावर, आणि सर्वसमावेशी शिक्षणावर पाच प्रश्न येतात पाच गुणाला. आता सर्वसमावेशी शिक्षण म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती असेल की अध्ययन कार्यक्षम मुलं किंवा अल्प म्हणजे ज्यांना थोडंसं ऐकायला कमी येतं अशी मुलं किंवा अल्पदृष्टी मुलं, असे जे काही थोडंफार ज्यांच्यामध्ये माइल्ड स्वरूपाचं अपंगत्व आहे अशा विद्यार्थ्यांना सर्वसमावेशी शिक्षणातून सामान्य शाळेमध्ये शिकवले जातं. तर त्यांच्यावर आधारित पाच प्रश्न येतात आणि त्या पाच गुणाला असतात. अध्यापनशास्त्रावरचे दहा गुणाला दहा प्रश्न येतात. तसंच भाषा एकमध्ये तीस गुणाला असतात, तर त्यामध्ये उतारा व कविता आणि व्याकरण यावर पंधरा गुण येतात. म्हणजे पहिली प्रथम भाषेमध्ये काय येतं तर एक उतारा येतो आणि एक कवितेचा उतारा असतो, म्हणजे एक पॅसेज असतो आणि एक कविता असते. तर पॅसेजमध्ये पण काय केलं जातं, एक दोन मार्काला ग्रामर विचारलं जातं आणि कवितेमध्ये एक दोन मार्काला ग्रामर विचारलं जातं. कुठेही एका ठिकाणी विचारलं जात असतं किंवा दोन्ही ठिकाणी विचारू शकतात, ते त्यांच्यावर डिपेंड असतं. तर आता ज्यावेळेस ग्रामर विचारलं जातं तर त्यामध्ये खूप सोपं ग्रामर विचारलं जात असतं, जसं नाम, सर्वनाम, भाववाचक नाम, विशेषण, क्रियाविशेषण कोणतं आहे किंवा प्रत्यय कोणता आहे, उपसर्ग कोणता आहे, एवढंच विचारलं जातं. त्याच्या व्यतिरिक्त जास्त डीपमध्ये त्याच्या विचारलं जात नाही. पण मी त्याबद्दल एक व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी टाकलेला आहे. जवळजवळ बारा साली जो पेपर झाले त्यावेळेसपासूनचे जे काही ग्रामरवर प्रश्न विचारले गेलेले आहेत त्यांच्यावरचा एक व्हिडिओ मी सेपरेट बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ मी त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो पण एकदा तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल कशा प्रकारचे ग्रामरचे प्रश्न विचारले जातात. तसंच अध्यापनशास्त्रामध्ये आपण जसं भाषा एकमध्ये पाहू, अध्यापनशास्त्राला देखील पंधरा गुण असतात, म्हणजे कविता उताराला पंधरा गुण आणि अध्यापनशास्त्राला पंधरा गुण, म्हणजे टोटल मिळून हे तीस गुण होतात. तसेच द्वितीय भाषेचं देखील असतं. द्वितीय भाषेमध्ये दोन उतारे येतात, त्यामध्ये देखील व्याकरण येतं आणि त्यामध्ये देखील पंधरा गुण असतात आणि अध्यापनशास्त्राला पंधरा गुण, असे किती इथं पण तीस गुण असतात. त्यानंतर परिसर अभ्यास, आता परिसर अभ्यासाला देखील तीस गुण असतात, त्यामध्ये आशय हा पंधरा गुणासाठी येतो आणि अध्यापनातील समस्या म्हणजे शैक्षणिक समस्या, परिसर अभ्यास शिकवत असताना काय अध्यापन करताना काय समस्या येतात तर त्यावरचे पंधरा गुण, त्यावरचे प्रश्न जे येतात त्याला पंधरा गुण येतात. त्यानंतर गणित, गणितामध्ये देखील तीस गुणमध्ये आशयाला पंधरा गुण असताना अध्यापनातील समस्या म्हणजे गणित अध्यापनातील समस्या किंवा शैक्षणिक समस्यांना पंधरा गुण असतात. इथे पण पंधरा पंधरा गुणांची अशी डिवायजेशन केले, म्हणजे एकूण गुण किती दीडशे, दीडशे गुणापैकी आशयाला ऐंशी गुण आणि अध्यापनशास्त्राला सत्तर गुण. तुम्ही पाहू शकता की अध्यापनशास्त्राला किती गुणाला वेटेज आहे की सत्तर गुण दिलेले आहेत अध्यापनशास्त्राला. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की अध्यापनशास्त्राचे प्रश्न जे असतात ते आपण थोडे लॉजिकली सॉल्व्ह करू शकतो आणि जे काही अध्यापनशास्त्राचे प्रश्न आहेत त्याचे परत परत रिपीट होतात. त्यामुळे तुम्ही जर जे मागच्या वर्षीचे जे पी वाय क्यू आहेत ते जर अध्यापनशास्त्राचे पॅडॉलॉजीचे केले तर तुम्हाला यातून खूप फायदा होऊ शकतो. जर तुम्हाला सत्तरपैकी समजा पन्नास मार्क जरी मिळाले आणि इथे तुम्हाला समजा चाळीस ऐंशीपैकी चाळीस जरी मिळाले तरी तुम्हाला नव्वद गुण होऊन जातात आणि लगेच तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. आणि तसं जर विचार केलंच तर आपल्या इथे जे काही आपला भाषा असतात, भाषा ही एक आणि भाषा दोन, यामध्ये काय होतं की आपण अध्यापनशास्त्राचे जे प्रश्न असतात ते परत रिपीट रिपीट होतात, परत दोन उतारे हे पण आपले बरोबर येतातच. आपण जर व्यवस्थित जर प्रॅक्टिस चांगली केली तर इथे पण म्हणजे इथं जर तुम्हाला इथे जर तुम्ही धरलं तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही धरले याच्यामध्ये वीस मार्क आणि याच्यामध्ये वीस मार्क, इथेच तुम्हाला चाळीस मार्क होऊन जाते जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर. आणि त्याच्यापेक्षा जास्त पडतात, कारण पंचवीसच्या खाली तर जवळजवळ बऱ्याच स्टुडंटनी जर चांगला अभ्यास केला तर पंचवीसच्या खाली कोणालाही पडत नाही, म्हणजे इथंच तुमच्या जवळजवळ पन्नास मार्क कंप्लीट होऊन जातात. त्यानंतर पुढे पाहूया पेपर दोनमध्ये काय होतं, तर पेपर दोनमध्ये देखील गुणाची विभागणी अशाच प्रकारे असते की बालमानसशास्त्रामध्ये तीस गुण, आशयाला पंधरा गुण, सर्वसमावेशी शिक्षणाला पाच गुण, अध्यापनशास्त्राला दहा गुण. आणि भाषा एकमध्ये जसं आपण पेपर पहिल्यामध्ये पाहिलं त्याच प्रकारे पेपर दुसऱ्यामध्ये देखील असतं. कविता, उतारा, व्याकरण पंधरा गुण, अध्यापनशास्त्र पंधरा गुण, भाषा दोनमध्ये तीस गुण, दोन उतारे व्याकरण पंधरा गुण, अध्यापनशास्त्र पंधरा गुण. आणि जे काही सामाजिक शास्त्र आता तर सामाजिक शास्त्रामध्ये तुम्ही पाहू शकता की इथे सामाजिक शास्त्रामध्ये साठ गुणाची डिव्हायडेशन केलेलं असतं. तर आशयामध्ये चाळीस गुण, तर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र जे असतं तर त्याला चाळीस गुण असतात आशयाला, आणि अध्यापन अध्यापनातील समस्येला किती वीस गुण असतात. म्हणजे आणि तसंच जर विषय हा सायन्स असेल तुमचा, म्हणजे गणित आणि विज्ञान असेल तर तिथे देखील त्याच प्रकारे केलं जातं की चाळीस गुण आशयाला दिले जातात आणि अध्यापनातील समस्यांसाठी वीस गुण दिले जातात. म्हणजे एकूण इथे पण काय असतं की आशयाला इथे नव्वद गुण दिलेले आहेत आणि अध्यापनशास्त्राला मात्र इथे थोडं कमी केलेलं आहे आणि इथं साठ गुण आहेत. तरी पण साठ गुण म्हणजे काही कमी गुण नाहीत की तुम्ही जर मी तुम्हाला आत्ता सांगितलं जसं पी वाय क्यू जर तुम्ही केले तर अध्यापनशास्त्र तुम्ही खूप सोप्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. त्याचे जास्तीत जास्त तुम्ही पी वाय क्यूचा अभ्यास करा. बरेचसे असे यूट्यूब चॅनल आहेत की ज्याच्यावर चांगल्या प्रकारे बरेचसे अध्यापनशास्त्राचे व्हिडिओ देखील टाकलेले आहेत, तर तुमच्या त्या प्रकारे तुम्ही चांगले चॅनल्सवरचे तुम्ही पहा आणि शिवाय कंटेंटचा अभ्यास करा. नुसतेच M C Q M C Q M C Q solve करण्यापेक्षा थोडासा कंटेंटचं सुद्धा माहिती तुम्हाला असेल सामाजिक शास्त्रासाठी तर ते नक्कीच फायदेशीर होतं. कारण सामाजिक शास्त्रामध्ये कोणता प्रश्न विचारला जाईल हे आपण सांगू शकत नाही, परंतु अध्यापन शास्त्रामध्ये जर तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा जर तुम्हाला चाळीस पन्नास गुण जर मिळाले आणि याच्यामध्ये तुम्हाला जर चाळीस गुण मिळाले तर इथेच तुमचे नव्वद गुण लगेच होऊन जातात. आणि मी तर तुम्हाला आधीच सांगितलं की इथंच तुम्ही पन्नास गुण तर कसे मिळवू शकता की तुमचं जे काही आपलं भाषेचं भाषा एक आणि भाषा दोन जे आहे आपली त्याच्यामध्येच तुम्हाला इथे पंचवीस पंचवीस जर तुम्ही मार्क मिळवले, पंचवीसपेक्षाही जास्त मार्क इथे तुम्हाला मिळू शकता आणि इथेच तुम्ही पन्नास मार्काचा स्कोअर हा करू शकता. आणि याच्या बालमानसशास्त्राचं जर तुम्ही आता महाटेटची एक्झाम जर दिली असेल तर त्यामध्ये त्याचा सिलेबस आणि सी टी टीचा सिलेबस जवळजवळ सेम आहे, त्यामध्ये थोडाफार प्रमाणामध्ये बदल आहे परंतु जवळजवळ सेमच आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा देखील एक चांगला फायदा हा परीक्षेमध्ये होऊ शकतो. अध्यापनशास्त्र हा सी टी ई टी एक्झाममध्ये स्कोरिंग करण्यासाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे चांग चांगल्या प्रकारे पी वाय क्यूचा अभ्यास करा. अध्यापनशास्त्राचं माझ्याकडून जमलं तर मी नक्कीच तुमच्यासाठी काहीतरी टॅगवर्डचे व्हिडिओ अध्यापनशास्त्राचे म्हणजे पॅडॉलॉजीचे किंवा सामाजिक शास्त्रासाठी आणि इतर जे काही मला जमेल तसं मी व्हिडिओ तुमच्यासाठी पोस्ट करत राहील. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरत जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण मोटिवेशन मिळतं की तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ बनवायचं. आजचा व्हिडिओ इथे संपवत आहे आणि तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.